त्या लाडवाले तिथे हुंडाने देऊ देऊ बाया पाडू पडू गेले तर काय मेल्यात आमच्या बाया. आता मग पडलेले आहेत माहिती घरी. आता काय करायचं? एक तर आमच्या मुळावाली शेतीच्या परत माराय बी आली का? हा? काटे काटे आणल्या, बायांचा हातपाय सुले. त्यांनी काम कशी करायची शेतकऱ्याच्या बायांनी? हे आलत्या माजलेल्या खाऊन, पण आमच्या मरायला लागलेत काम करून शेतात.
सातगावचे पोलीस सरपंच आहेत, त्यांना विनंती सगळ्यांनी इथं समोर या.
हा, आम्हालाच मारायचं का?
म्हणजे आमची जमीन घेऊन आम्हाला वय असं जमिनीसाठीच ना.
काय करायचं? त्यांच्या विमानतळाचं आलं मगीच पुढं सात गावा उद्ध्वस्त
आता या लोकांनी इतके दिवस
हॅलो,
काय खात्यानी माती
सोन्यासारखी जमीन
आजूबाजूला जे उमेदवार जाऊ ना
गाळल्या खायचं काय पुढं तुम्ही?
पोलीस येऊन बोलले का तुमच्यासोबत?
त्यांनी पण इकडे समोर सगळ्यांनी
ती कशाला बोलते?
कशाच ती बोललेच नाही.
खाली बसायचं.
आम्ही नाही बोललो त्यांच्याशी. काय संबंध आहे आमचा त्यांच्याशी बोलण्याचा?
आपल्याला आता कशा पद्धतीने पुढे वाटचाल करायची आहे या संदर्भात आपण सगळी चर्चा करू.
ती नाही बोलली, आम्ही नाही बोललो. करायचं काय आता शेतकऱ्यांनी?
सगळेजण इथे या.
करायचं काय? बायांना मारलं त्यांनी, बायांनी मारलेत बायांना. ते कशी आलती काय नीट आलती का नव्हती? हा? दवाखान्यात नेले तर पार.
दवाखान्यात नेले. पोरं किती जखमी झाले.
पण एवढं जर करून माती खायची का लोकांनी? पुढच्यांनी बी माती काढली.
विमानतळाला माती देऊन काय खाते एवढी लोक?
विमानतळ माती एवढ्यांची शेती उद्या पुढचाच मारावं लवकर.
एक गाव जाते का सात गाव?
ज्यांनी सांगितलं तेच मारावं, दुसरी मारीस तो. काय करायचं या लोकांनी? आमच्या शेतकऱ्यांनी बैल आहेत कुणाकडं, गाडे आहेत कुणाकडं, कोणी बागायती
आज त्यांनी एवढं एक केलेलं, बागायत केलेलं,
हे पहा
केले, कुणी पाईप लाईनी केली आहेत.
हा आज त्याच्यावर आम्ही सुखी आहे.
इथून माग दुष्काळी होती, केलं
सागर सोळा
आम्हाला पैसा नको विमानतळाचा.
ना पाणी. आता त्यांनी पाण्याचं केलं ना, थोडं थोडं खात होती तकलीफ.
आपण विमानतळ विरोधी सर्व शेतकरी एकत्र येऊन लढतो.
मागाय आलती का त्यांना काय?
आज आपल्या
मंत्र्यांना मागितलं का त्यांनी आम्हाला रोजगार चालवा?
विमानतळाचा आम्हाला पैसे नकोय.
काय करा त्यांच्या पैशाचं?
परिसीमा झाली.
पैसे पुरत्यात का?
आम्ही आमच्या जमिनीत सुखी आहे.
म्हणजे विमानतळाच्या दृष्टीने
आमच्या आम्हाला धक्का लावून नाही त्यांनी.
काही उली उली खात्यान तपले करून शेतीतल्या बाया शेती गेल्यावर काय करायचं?
आतापर्यंत ज्या माहिती झाल्या त्यामध्ये आज या आंदोलनामध्ये सहभागी असणाऱ्या कामठे म्हणून आहेत, काय नाव, अंजना कामठे यांचा आज या आंदोलनामध्ये पोलिसांनी जो अनन्वित आपल्या सगळ्यांचा अत्याचार केला त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. त्याचबरोबर आपल्यातील बहुसंख्य महिलांना पुरुष पोलिसांनी मारहाण केली. पुरुष पोलिसांनी मारहाण केली, त्यांना कुठलाही अधिकार नसताना या महिलांच्यावर त्यांनी लाठीचार्ज केला. त्याचबरोबर त्या महिलांचा कोणाचा हात मोडलाय, कोणाचं डोकं फुटलंय. आपल्या तरुण पोरांच्यावर जे इतक्या वर्ष शांततेच्या मार्गाने आंदोलन करत होते आणि हे आंदोलन लोकशाही पद्धतीने आपलं चालू होतं, आज त्या पोरांची डोकी या प्रशासनाने फोडली. एक प्रकारचा हुकुमशाही पद्धतीने या प्रशासनाने हे विमानतळ करण्याचा घाट या ठिकाणी घातलेला दिसून आला. माझी या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, आपण इतके दिवस म्हणत होतो आमच्या प्रेतावरनच तुम्ही विमानतळ करा, पण आता त्यांनी पण ठरवले आपल्या प्रेतावरनच त्यांना विमानतळ करायचे. या पद्धतीने आज आपल्या शेतकऱ्यांच्या अनन्वित अत्याचार या प्रशासनाने केलेला आहे. त्याचा मी सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने पहिल्यांदा जाहीर निषेध करतो आणि या प्रशासनाला एकच या ठिकाणी सांगतो, विनंती करण्याची लायकी या प्रशासनाची राहिलेली नाही.
लायकीचे नाही विनंती करण्याच्या, कारण हजारो निवेदन, हजारो मोर्चे, हजारो लोकांनी आपण या ठिकाणी केले, पण त्यांनी कसलीच दखल आपल्या ग्रामस्थांची घेतली नाही. आणि आज जो घडलेला आहे हा अतिशय पद्धतीने लोकांनी हा प्रशासनाने घडवून आणलेला.